सातवी शिकते. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडीची विद्यार्थिनी. माझ्या कथेचे नाव आहे लोणचं. एक गोरे गुरुजी नावाचे एक गुरुजी होते. ते फार शिस्तप्रिय आणि तेवढेच मायाळू सुद्धा. शाळा भराली, परिपाठ सुरू झाला. थोड्या वेळाने परिपाठ संपला. सगळे मुलं आपापल्या वर्गामध्ये गेले, पण पाचवीचा वर्ग खूप धिंगाणा करत होता. कोणी बेंचवर नाचत होता तर कोणी टेबलावर उड्या मारत होता. तेवढ्यात गोरे गुरुजींचा वर्गामध्ये पाऊल पडताच सगळा वर्ग शांत बसला. स्मशान शांतता वर्गामध्ये पसरली. गोरे गुरुजींनी शिकवायला सुरुवात केली. थोड्या वेळाने जेवणाची सुट्टी झाली. सगळे मुलं हात धुण्यासाठी वर्गाच्या बाहेर गेले. नंतर आपला डब्बा घेऊन वर्गाच्या बाहेर जातच होते, तेवढ्यात एक राजू नावाचा मुलगा जोरात ओरडला, "गुरुजी, माझा डब्बा चोरीला गेला, गुरुजी, माझा डब्बा चोरीला गेला." असा जोराजोरात तो रडू लागला. तेवढ्यात त्याचे गोरे गुरुजी म्हणतात, "अरे, चोरीला गेला नसेल, इकडं तिकडं पडलेला असेल, जा शोध." नंतर तो शोधू लागला, पण राजूचा डब्बा काही सापडेना. नंतर त्याचे मित्र त्याला म्हणू लागले, "आजच्या दिवस तू आमच्यामध्ये जेवण कर." नंतर तो कसं बसं दोन तीन घास खातो आणि आपल्या बेंचवर जाऊन बसतो. गोरे गुरुजी वर्गात येतात. ते शिकवायला सुरुवात करतात. थोड्या वेळाने शाळा सुटते. सगळे मुलं जेव्हा आपापल्या घरी जात असतात, तेव्हा त्यांच्या तोंडातून एकच चर्चा निघत असते, ती म्हणजे राजूचा डब्बा कोणी चोरला असेल, राजूचा डब्बा चोरीला गेला. ही एकच चर्चा त्या सर्वांच्या तोंडामधून निघत होत्या. नंतर सगळे मुलं आपल्या घरी पोहोचले. दुसरा दिवस पण तसाच घडतो. सगळे मुलं शाळेत येतात. परिपाठ सुरू होतो. थोड्या वेळाने परिपाठ संपतो. सगळे मुलं आपापल्या वर्गात जातात आणि पाचवीचा वर्ग अजून धिंगाणा करत होता. कोणी बेंचवर नाचत होता तर कोणी टेबलावर उड्या मारत होता. तेव्हा गोरे गुरुजींचा वर्गामध्ये पाऊल पडताच सगळा वर्ग शांत बसला. वर्गामध्ये स्मशान शांतता पसरली. गोरे गुरुजींनी शिकवायला सुरुवात केली. थोड्या वेळाने जेवणाची सुट्टी झाली. सगळे मुलं हात धुण्यासाठी वर्गाच्या बाहेर गेले. नंतर हात धुवून आपापला डब्बा घेऊन जेवणासाठी गेले आणि गोरे गुरुजी सुद्धा जेवणासाठी आपला डब्बा घेऊन गेले. नंतर एक श्याम नावाचा मुलगा सगळ्यांचं दप्तर चेक करत होता. तेव्हा रामूच्या दप्तरामध्ये राजूचा डब्बा सापडतो. तो जोरात ओरडतो, "गुरुजी, चोर सापडला, गुरुजी, चोर सापडला." नंतर त्याचे काही मित्र येतात आणि कोणी रामूचा कान पकडत असतं तर कोणी रामूचा पाय, असं त्याचे सगळे अवयव पकडून त्याला ओरपाटत ओरपाटत गोरे गुरुजींच्या जवळ नेतात. नंतर गोरे गुरुजी त्यांना ओरडतात, "का रे मुलांनो, ह्या रामूला असं ओरपाटत का आणत आहात तुम्ही?" नंतर ते मुलं म्हणतात, "गुरुजी, हाच तो चोर, ज्याने राजूचा डब्बा चोरला, हाच तो चोर." नंतर गोरे गुरुजी त्याला प्रेमाने विचारतात, "का रे बाळा, डब्बा चोरलास का?" नंतर तो म्हणतो, खरं सांग, डब्बा चोरलास का? तो म्हणतो, "उम्हम." नंतर गोरे गुरुजींना राग येतो. ते रामूच्या पाठीवर एक धपाटा टाकतात. रामू खाली पडतो आणि त्याच्या तोंडातून लोणच्याची फोड बाहेर पडते. मुलं दंगा करतात, गुरुजी बघा बघा, हाच तो चोर, बघा ह्याच्या तोंडातून लोणच्याची फोड बाहेर पडली, ही लोणच्याची फोड राजूच्या डब्यातलीच आहे, हाच तो चोर, हाच तो चोर, असं जोराजोरात ओरडू लागले. नंतर गोरे गुरुजी रामूला वर्गात नेतात आणि त्याला विचारतात, का रे गाढवा, डब्बा चोरलास का? तुझी काय इतकी गरिबी आली होती की तुला डब्बा चोरावा लागला? नंतर तो रडल्या आवाजात म्हणतो, गुरुजी, माझी आई खूप आजारी आहे, तिला खूप ताप आलाय. आईनं म्हटलं शेजाऱ्याकडून एक लोणच्याची फोड आणि दोन भाकरी आण. मी शेजाऱ्याकडे कुठं मागायला जाऊ, म्हणून मी चोरी केली. शपथ, आजपासून चोरी करणार आहे, पण मी आईसाठी चोरी केली, असं तो जोराजोरात रडू लागला. नंतर गोरे गुरुजी त्याला म्हणतात, काय आईसाठी चोरी केली? तू जर मला म्हटलं असतं तर मी तुझ्या आईसाठी डब्बा आणला असता. तुला असं चोरी करायची काय गरज होती का? नंतर त्याचे गुरुजी म्हणतात त्याला, बघ, आजपासून डब्बा चोरी करायचा नाही, उद्यापासून तुझ्या आईसाठी मी डब्बा आणतो. नंतर तो रामू म्हणतो, हो गुरुजी. नंतर शाळा सुटते, सगळे मुलं आपापल्या घरी जातात. नंतर सकाळ होते, गोरे गुरुजी उठतात. गोरे गुरुजी रामूच्या आईसाठी डब्बा तयार करतात आणि एका खुंटीला अडकून ठेवतात. शाळा भरायला तर खूप वेळ आहे म्हणून ते पेपर वाचत बसतात. काही मुलं जोरात पळत येतात, गुरुजी गुरुजी गुरुजी. गुरुजी म्हणतात, काय झालं, इतक्या पळत का आलात तुम्ही? नंतर तो मुलगा म्हणतो, ते मुलं म्हणतात, गुरुजी, रामूची आई गेली. काय, रामूची आई गेली? गोरे गुरुजींना धक्काच बसतो. त्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहत असतात. ते त्या डब्याकडे बघत म्हणतात, रामूच्या आईसाठी आणलेला डब्बा खुंटीतच अडकून राहिला, रामूच्या आईसाठी आणलेला डब्बा खुंटीतच अडकून राहिला. धन्यवाद.